श्री स्वामी समर्थ. कविता ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. दुपारची वेळ आहे, सगळ्यांना गुड आफ्टरनून. तर बघा, काल व्हिडिओ येऊ शकला नाही कारण की गुरुचरित्राच्या पारायणाला बसलेली आहे केंद्रामध्ये. तर पहिल्या दिवशी खूप घाई गडबड असते आणि आठ वा आठ ते बारा वाजेपर्यंत पारायणाची वेळ होती. तर म्हणजे मग सगळं घरातलं आवरून गेली, कारण की तीन टिफिन असता. रविवारपासून सुरुवात झालेली आहे, पण मिस्टरांना सुट्टी नसते रविवारी. मग त्यांचा टिफिन, मुलांना जेवण, म्हणजे आठ ते बारापर्यंत तर मुलं उपाशी राहू नाही शकत. मग त्यांचा स्वयंपाक वगैरे करून गेली. पण आणि आज इथं सोमवार आहे, तर सोमवारी पहाटे पाच वाजेपासून तर आठ वाजेपर्यंत होतं पारायण गुरुचरित्राचं. त्याच्यानंतर गणेश याग होता आमच्याकडे, मुलांना घेऊन जायचं होतं. तिथून आली लगेच गणेश यागमध्ये पण गेले. थोडंफार काही शूट केलेलं आहे तर ते तुमच्यासोबत नक्की शेअर करते. आणि गुरुचरित्राचं पारायण आहे, मग घरातली सगळे आवरावर असते. तर आई पण आलेली आहे, तर चला तुम्हाला दाखवते. आईला म्हटलं,
त्यावेळी आपल्या त्याच शब्दाला स्वाकार केला पाहिजे. हे बघा, आपण गणपती अथर्व शीर्षाचे अकरा वेळा आपण घेणार आहात.
हे बघा, तुमच्याशी मी थोडंसं शेअर केलेलं आहे की आज गणेश याग होता, लहान मुलांसाठी होता तो याग. अथर्वशीचे अवतरण घेतले जाता एकवीस. आणि तिकडून आल्यावर खूप कामं होते मला. किचन ओटा बघू शकता किती फुले. तर हे सगळं आवरा आवरा चालू होती. अजून बरीच अशी कामं राहिलेली होती माझी घरातली. झाडू मारायचं, आता जेवण केलं आणि जी भांडी होती ती सगळी काढली धुवायची वगैरे. असं बाहेर वगैरे म्हणजे कामं असली की खूप म्हणजे घरामध्ये लोड पडून जातो. तरी पण मी लवकर उठली होती, टिफिन केले, परत नंतर आल्यावर चपात्या केल्या आणि त्याच्यानंतरची ही सगळी भांडी. आता म्हटलं चला घरातला जो काही पसारा आहे तो आवरून घेते, भांडे वगैरे किचन साफ करून घेतला. जितकं झालं तितकं तुमच्यासोबत शेअर करते थोडंसं. आता मला म्हणजे पाच सहा दिवस असंच रुटीन राहणार आहे. खूप चांगलं असतं गुरुचरित्राचं पारायण केल्याने आपल्या घरातील ज्या काही समस्या असतात निवारण होत असतात. आणि उद्या मंगळवार आहे तर चंडी याग, उद्या चंडी याग आहे सप्तशतीचा, तर उद्या पण जावं लागेल सात दिवस.
आणि पारण्याची वेळ आहे तर पाच ते आठपर्यंत असते. मग साडेदहाची आरती असते. मग याग केले जाता. पहरची सेवा चालू, पहरची सेवा पण मी करते. जेवढं होत असेल तेवढं करण्याचा प्रयत्न करते. आणि आल्यानंतर घरातली उरलेली सुरलेली कामं करून घेते. तर आता सगळं चकाचक करावं लागेल. आणि अजून परत संध्याकाळी स्वयंपाकाची तयारी पण करावी लागेल. परत सकाळी लवकर उठणार आहे. तीन वाजता उठून मला दु चपात्या कराव्या लागतात, भाजी करावी लागते. तरी शॉर्टकट चपाती करते. आज भेंडीची भाजी चपाती करून गेली होती, कारण की आज पाच ते आठपर्यंत होतं आणि ओमला डबा द्यायचा होता, मिस्टरांना पण डबा द्यायचा होता. सो ओमला घरी ठेवलं होतं मीने, कारण की आज गणेश याग होता म्हणून. आणि ओमला आहे तर कॉलेजमध्ये काम होतं, म्हणजे त्याचं लेक्चर होते, म्हणून तो काही राहिला नाही ओम. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.